हादनाळ येथे श्री ज्योतिबा मंदिर कळशारोहण सोहळा व वास्तुशांती सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न. हादनाळ तालुका निपाणी येथील श्री ज्योतिबा मंदिराचा कलशारोहण सोहळा व वास्तुशांती कार्यक्रम मोठ्या उत्साहात धार्मिक विधी व पूजा करून संपन्न झाला. प्रारंभी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष तुकाराम शेटके व सौ वनिता शेटके व उपाध्यक्ष धनाजी पाडेकर व सौ मंगल पाडेकर या दाम्पत्यांच्या हस्ते विधिपूर्वक होमपूजन करण्यात आले. यावेळी शेकडो सुहासिनी आंबील घागरी घेऊन या सोहळ्यामध्ये उपस्थित राहिल्या होत्या. यावेळी परमपूज्य परमात्मराज महाराज व माजी मंत्री आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते कलशाचे विधिपूर्वक पूजन करण्यात आले व मंदिर कमिटीचे सदस्य शिवाजी किल्लेदार, रंगराव शेटके, भीमराव शेटके, केरबा पाटील व इतर मान्यवरांच्या हस्ते कलशरोहण सोहळा पार पडला. या मंदिर बांधकामासाठी माजी मंत्री आमदार शशिकला जोल्ले यांनी आपल्या फंडातून तेरा लाख दहा हजार रुपये चा निधी मंजूर केला होता व ज्योतिबा तालीम मंडळासाठी तालीम बांधण्यासाठी दहा लाख रुपयेचा निधी मंजूर केला होता. ही दोन्ही कामे पूर्णत्वास आलेली होती. ज्योतिबा मंदिर वास्तुशांती कार्यक्रमाचे औचित्य साधून ज्योतिबा तालीम वास्तुशांती लोकार्पण सोहळा माजी मंत्री आमदार सौ शशिकला जोल्ले व पै अमृता भोसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आला. यावेळी संपूर्ण गावाला महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार सौ शशिकला जोल्ले म्हणाल्या.
त्यावेळेला दोन हजार आठमध्ये मी पहिल्यांदा निवडणुकीला उभारलो होतो. त्यावेळेला हदनाळमध्ये देखील मी प्रचारासंदर्भात आलो होतो. नंतर दोन हजार तेरामध्ये मला ह्या हदनाळ आणि निपाणी तालुक्याच्या सर्व मतदार बंधू बहिणींनी आशीर्वाद केला आणि मला पहिल्यांदा आमदार बनवलं. आणि तिथून हिथपर्यंतच्या माझ्या राजकीय भविष्यामध्ये माझ्या मतदारसंघातले माझे बंधू बहिणी तीन वेळा मला आमदार म्हणून सेवा करण्याची संधी दिलेली आहे. तर हे देत असताना माझं देखील कर्तव्य आहे की प्रत्येक गावाला आपण विकासाची गंगा इथपर्यंत आणून पोहोचवणं हे माझं देखील एक लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे. तर आज गेल्या दोन हजार तेरा पासून आज पंचवीस पर्यंत प्रत्येक छोटं गाव असू दे, मोठं गाव असू दे, कोट्यावधी रुपयांचा निधी इथपर्यंत आणून आपण ह्या भागाचा विकास केलेला आहे. तर आज देखील आपण टोटल हदनाळमध्ये आज हदनाळच्या सरकारी शाळेसाठी ज्या आपल्या सीमा भागातल्या आपल्या शेतकरी कुटुंबातल्या आपली मुलं शिक्षण घेत असतात त्यांना देखील चांगल्या पद्धतीचं एक वातावरण असावं म्हणून पंधरा पंधरा लाखाची तीस लाख खर्च करून दोन शाळेच्या खोल्या इमारती आज आम्ही लोकार्पण केलेलं आहे. त्याच पद्धतीनं माझ्या निपाणी म्हटलं की खूप अभिमान वाटतोय. निपाणी एक सांस्कृतिक नगरी आहे, एक व्यापार नगरी आहे आणि इथं कबड्डी आणि कुस्ती हे देखील माझ्या मतदारसंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं राज्य पातळीवरती, राष्ट्रीय पातळीवरती देखील आपली ह्या सीमा भागातली मुलं, निपाणीची मुलं गेलेले आहेत. तर आज इथं देखील एक व्यायामशाळा हवी हवी आहे म्हणून माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी मला सांगितलं होतं आणि मुलांना आम्ही असं काहीतरी व्यायाम करण्याचं संधी उपलब्ध केलं तर मुलं शारीरिक एवढंच नाही तर त्या शारीरिक समाधानाच्या माध्यमातून मानसिक समाधान देखील त्यांच्यामध्ये ऑटोमॅटिक एक्सरसाइज मुळे येतं आणि चांगला विचार त्या मुलांच्या मनामध्ये येतंय. म्हणून आजपर्यंत माझ्या मतदारसंघामध्ये आठ आपण व्यायामशाळा करून दिलेल्या आहे आणि आज त्यातलाच एक व्यायामशाळा म्हणून आज हदनाळमधलं व्यायामशाळा देखील दहा लाखाचा निधी आपण देऊन इथं केलेला आहे. आणि मला खूप आनंद होतोय की माझ्या निपाणी मतदारसंघातले सर्व कुस्तीचे पटू जे मुलं आहेत ते इचलकरंजीमध्ये जाऊन शिक शिकतेलं देखील मी बघितलेलं आहे. आणि इचलकरंजीचे आपल्या इचलकरंजी नगरी भाजपाचे अध्यक्ष आणि आपण स्वतः कुस्तीपटू असून माझ्या मतदारसंघातल्या मुलांना देखील परवाच मानकापूरची एक मुलगी आपल्या दसऱ्याच्या कुस्तीमध्ये फर्स्ट रँक घेऊन आपल्या मतदारसंघाला एक ती प्राऊड
पूजा सासणे.
पूजा सासणे म्हणून एक प्राऊड फील करण्यासारखं ती पण केलेलं आहे. आणि तिचं कोच कोण आहे तर आपले अमृत भोसलेजी हे आज त्यांनी देखील आमच्या भागातल्या मुलांना देखील ट्रेनिंग देत आहेत. आणि विशेषतः आज हे व्यायामशाळा त्यांच्या हस्ते उद्घाटन व्हावं असं त्यांना निमंत्रण दिलं होतं आज त्यांनी, आणि इचलकरंजीचे सर्व माझे पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. तर त्याच्यानंतर आताच आपण राम मंदिरचं देखील उद्घाटन करायला लागले, तिथं देखील साडेबारा लाखाचा निधी साडेबारा लाखाची निधी मी धर्मदाय खात्यात असताना ते मंदिराच्या जीर्णोद्धारांना दिलेला आहे. आताच आपण ज्योतिबा मंदिरला जाऊन आलो, त्या ज्योतिबा मंदिरच्या जीर्णोद्धारासाठी देखील तेरा लाख साठ हजारची निधी त्या ज्योतिबा मंदिरला देखील दिलेला आहे. मी पूर्वी देखील ज्योतिबा मंदिरला आलो होतं, चालायला येत नव्हतं आणि मंदिर तरी कसं होतं मला आज डोळ्यासमोर दिसतंय, परंतु आज माझे कार्यकर्ते माझे नेते मंडळी माझ्याकडे हे निधी घेऊन तिथं खूप सुंदर असं आज त्यांनी केलेलं आहे. तर हे देखील आज खूप आनंद होतोय. टोटल सिक्स्टी सिक्सला मराठीमध्ये काय म्हणतात, सहासष्ट लाख दहा हजारची निधी आजच्या दिवशी, म्हणजे आज जे उद्घाटन व्हायला लागलंय आजच्या दिवशीची एवढी निधी आज उपलब्ध करून दिल्यामुळं इथं उद्घाटन व्हायला लागलंय. आणि हे बघितल्यावर मनाला खूप समाधान वाटतंय, कारण ज्या गावामध्ये मंदिरं जास्त होतात तिथं भक्तिभाव जास्त होतोय, लोकांच्यामध्ये भांडणं कमी होतात, द्वेष कमी होतोय आणि त्या देवाच्या माध्यमातून एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या गावामध्ये मिळते. आणि आज ते आम्हाला इथं बघितल्याबरोबर मला अनुभवला आलं की दहा वर्षाच्या पाठीमागं हदनाळला येत होतो त्यावेळेचं काय परिस्थिती होतं आणि आज किती समाधान होतोय. तर हे देवां देवाच्या आशीर्वादानं, माझ्या मतदार बंधू बहिणीच्या आशीर्वादानं हे सेवा करण्याची संधी मला मिळाली. असंच सेवा करत जाऊया आणि अजूनही काय हवं असेल हदनाळला तर नक्कीच तुम्ही मला निवेदन द्या आणि ते करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्याकडून राहील.
यावेळी ग्रामपंचायत सदस्या मंगल पाडेकर, तुकाराम शेटके, सुलोचना पाटील, अमोल काळे, विद्या राऊत, भीमराव शेटके, केरबा पाटील, तुकाराम राजगोडे, राजाराम पाटील, नामदेव पाडेकर, वसंत पाटील, आनंदा यादव, युवराज पाडेकर, दीपक पाडेकर, विक्रम पाडेकर, भाग्यश्री कांबळे, राजाराम पाटील, दिलीप शेटके, सूरज पाटील, रंगराव शेटके, आनंदा यादव, दिलीप यादव, सुधीर पाटील, ज्योतिराम किल्लेदार, संजय शेटके, तानाजी पाटील, जगदीश यादव, सागर पाटील, दिलीप शेटके, एस के पाटील, बाळासो शेटके, संदीप यादव, बाबुराव पाटील, पांडुरंग रामसे, भारत पाटील, शंकर किल्लेदार यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. कोगनोळीहून अनिल नवाळे.